हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर हा आहे गणपती बाप्पा बसले म्हणजे गणेश चतुर्थीचा व्हिडिओ. तर गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी होती हरतालिका आणि हरतालिकेलाच आम्ही आमच्या बाप्पांना आमच्या घरी आणलेलं होतं, कारण दादांचं बाप्पांची स्थापना सकाळी सकाळीच होती आणि त्यामुळे मग आदल्या दिवशीच आम्ही दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पांना घरी आणलं. आणि इथे खूप छान असं दादा आणि आरव रेडी झालेले आहेत.
मोरया.
बघा, आरव खूप छान टोपी घालून मस्त गोंडस बाळ दिसतं एकदम आणि छान असं त्याला तयार व्हायला सुद्धा आवडतं, ज्या रिच्युअल्सप्रमाणे असेल त्याप्रमाणे.
गणपतीचा जय जयकार.
आणि इथे फक्त आरव आणि दादाच रेडी आहेत आणि आम्ही बाकी मंडळी जसे आहोत तसेच निघालेलो आहोत, कारण आज होती हरतालिका, बरीचशी कामंसुद्धा होती आणि डेकोरेशनसुद्धा करायचं राहिलेलं आहे. तर सर्वात आधी दादा म्हटले की बाप्पांना घरी आणूयात आणि मग डेकोरेशन करा. तर आधी बाप्पांना आणतो आणि मग नंतर डेकोरेशन करेल. तर निघालेलो आहोत आणि पाऊससुद्धा चालू आहे हलका हलका. आणि बघा मार्केटमध्ये खूप छान असं लाईटिंग आणि बाप्पांचे मंडळाचे डेकोरेशन, तर खूप मस्त असं वाटत आहे. वातावरण खूप छान झालेलं आहे. जेव्हा सण उत्सव असतात तेव्हा खरंच खूप मस्त वातावरण होतं. वाईब्स ज्या असतात त्या खूप छान असतात. आणि आता इथे आम्ही सगळेजण निघालेलो आहोत. आरव, दादा, आरवचे पप्पा, विरांश, मम्मी आणि मी, म्हणजे माझ्या सासूबाई आणि मी. तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत आम्ही आमच्या गणपती बाप्पा जिथे बुकिंग केलं त्या स्टॉलवर. आणि आता आम्ही छान असं आमच्या बाप्पांना वाजत गाजत घरी नेणार आहोत आणि बाप्पा आपल्या घरी येणार आहेत हे म्हटल्यावर आनंद आपला गगनात मावेनासा असतो आणि तसंच आमचं झालेलं आहे. आणि सगळ्यात जास्त एक्साइटमेंट आरवला आहे बाप्पांना आणण्याची. तर बाप्पा आणण्यापासून बाप्पा विसर्जन करण्यापर्यंत आरवच सगळं करणार आहे हे त्याचं डिसाईड झालेलं आहे. कोणीच बाप्पांना काही करायचं नाही, मीच आरती करेल, मीच स्थापना करेल, मीच सगळं करणार आहे बाप्पांचं, असं त्याचं सांगून झालं आहे आम्हाला. आणि आमचं पिल्लूसुद्धा आलेलं आहे पप्पांसोबत. तर पप्पांनीसुद्धा टोपी घातलेली, छान दिसतंय पप्पासुद्धा. आणि दादा पण बघा खूप छान असे रेडी झालेले आहेत आणि आम्ही सगळेजण इथे पोहोचलेलो आहोत.
47 48.
आणि आता आमचे बाप्पा कोणते आहेत ते तुम्हाला आता फायनली दिसणार आहे.
बरोबर.
तर बघा आमचे बाप्पा खूप छान आणि क्यूटसे छोटूसे बाप्पा आहेत.
गणपती बाप्पा, थांबा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
तर हे आहेत
हा रेड वाला. अरे तुला पकडता येईल ना? ओके ना, एकदम माझ्याकडे बघून घ्या नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आमचे बाप्पा. तर आता बाप्पांना घरी नेण्याचा आनंद खूप वेगळाच असतो, आनंद गगनात मावेना असा झालेला आहे आरवला तर. आणि त्या तांदळाची रास आता मी टाकलेली आहे आणि बाप्पांना इथे त्या दादांनी ठेवलेलं आहे पाटावर.
बाप्पा मंगल मूर्ती.
आता बाप्पांना छान असं झाकून वगैरे आम्ही बाप्पांना घरी वाजत गाजत नेणार आहोत आणि खूप मस्त वाईब्स आहेत या.
आपल्याला नाही घ्यायचंय, जाणवंतेच घ्यायचंय आपल्याला. हलतोय? हा पुढेच बसतो आम्ही, काय बसत नाही पुढे.
हा हा.
आरू पुढे बसतोय ना?
हा, आरो पुढे बस. दादा, तुम्ही घेतलं? मला फक्त जानवा आणायचंय.
जाणवा आहे तिच्याकडे.
आहे का? दादा, एक मिनिट, हे पकडा ते, याला बसू दे.
सोड.
सोड रे, बस रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आरू, तू गणपतीला धरून. आई, थांबा.
आरू, पप्पा, वीरा, अरे वा वा वा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. एक, दोन, तीन. मम्मी, हात काढा ना.
गणपतीचा जय जयकार.
जय जयकार. इकडे बघा तुम्ही.
गणपतीचा थाट माट.
ताट माट. हा, टाट माट आणि डुबूच्या पण घरी. ती पूजा नीट ठेवा बरं का, आपल्याला उद्या सापडायला पाहिजे.
तर आता इथे आलेली आहे मी भाजीवाल्या मावशींकडे आणि उद्या गणपती बाप्पांच्या स्थापनेच्या दिवशी 16 भाज्यांचा नैवेद्य बाप्पांना लागतो. आणि बघा इथे छान अशा सगळ्या 16 भाज्या घेत आहे आणि जाईचा मोर म्हणतात त्याला, की तो खूप महत्त्वाचा असतो या 16 भाज्यांमध्ये. तर खूप छान अशा मस्त कट केलेल्या भाज्या होत्या, रेडी टू कुक होत्या डायरेक्ट, आणि त्या घेतल्या. तर ह्या दिवशी या भाजीला खूप महत्त्व असतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हे धरा तो फोन धरा.
फोन घ्या, फोन फोन.
हा फोन धरा, इकडनं धरा, असं असं धरा.
शूटिंग करा.
बरोबर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल. तुझी करतो, थांब थांब, तुझी माझ्या घे, माझ्या घे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
थांब, 2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब, अजून थांब. अजून 2 मिनिटं थांब बेटा.
नाही हो, दादांची करायला गेले आधी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मग आता गणपती बसला का अजून?
हे.
आज आहे गणेश चतुर्थी आणि गणपती बाप्पा आज सगळ्यांच्याच घरी विराजमान होणार आहेत आणि तर त्याचीच ही तयारीसुद्धा आहे. तर गणपती बाप्पांच्या कृपाआशीर्वादाने तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी आणि भरभराट येवो हीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आणि बाप्पांच्या पूजेसाठी, बाप्पांच्या स्थापनेसाठी हे सगळे फुलं, पत्री आणि गजरे वगैरे सगळं आणलेलं आहे. आज आरोचे पप्पा सकाळी सकाळीच फुल मार्केटला गेलेले होते आणि तिथून सगळं आणलेलं आहे. तर आज खूप फुलं महाग होती, कारण आज बाप्पांच्या सगळीकडे बाप्पा येणार होते आणि आता सण उत्सवांचाच मोसम सगळीकडे चालू आहे, त्याच्यामुळे तर मी आजच सगळे 8-10 दिवसाचे जेवढे फुलं होते सगळे मागवून घेतले. आणि हे बघा, छान अशी दरवाजासमोर रांगोळी काढलेली आहे बाप्पांची. उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे, छान अशी रांगोळीसुद्धा काढलेली आहे आणि छान अशी उंबऱ्याची पूजा केलेली आहे. आणि बघा, खूप सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण घरात झालेलं आहे आणि सगळीकडे छान अशा पॉझिटिव्ह वाईब्स झालेल्या आहेत. तर हे जे पाऊल काढलेले आहेत बाप्पांचे, तर ते खूप छान दिसत आहेत आणि खरंच बाप्पाच आपल्या घरामध्ये खरंच पाऊल रूपी ठसे पावलांचे बाप्पांनीच उमटवलेली की काय असं भासत आहे. आणि हे आमचं छान असं डेकोरेशन इथे रेडी झालेलं आहे. आणि हे ड्रेस आरव आणि विरांश आज वेअर करणार आहेत. तर दोघांना ट्विनिंग करायची होती. ॲक्च्युली आमच्या पूर्ण फॅमिलीची ट्विनिंग झालेली आहे. आणि ही अशी आम्ही थोडंसं बाप्पांच्या पूजेचं प्रिपरेशन इथे करून ठेवलेलं आहे, जेणेकरून सगळंच आपल्याला जागेवर मिळेल, गडबड गोंधळ होणार नाही. फुलं, पत्री आणि दिवे वगैरे सगळं नैवेद्याचं सामान, समई, पंती सगळं व्यवस्थित आपण एकाच जागेवर आणून ठेवलेलं आहे. आणि आता इथे दिवा प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, दिव्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे मी आणि स्वतःचे सुद्धा अक्षता हळदी कुंकूने पूजा करून घेतलेली आहे. नंतर मग आरव आणि आरोचे पप्पा बाप्पांची स्थापना करणार आहेत. तर ज्या दिवशी बाप्पा येतात ना, त्या दिवशी खरंच खूप मस्त वातावरण वाटतं आणि हे 10 दिवस कसे निघतात अजिबात काही कळत नाही. तर पाटावर मी स्वस्तिक वगैरे काढून देते आधी चौरंगावर आणि नंतर मग आरव आणि आरोचे पप्पा दोघं मिळून बाप्पांची स्थापना करतील आणि आमचं पिल्लूसुद्धा त्यांच्यामध्ये बुडबुड करणार आहे. तर स्वस्तिक छान असं काढून झालेलं आहे माझं. आता स्वस्तिकची पूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग आरू आणि आरूचे पप्पा छान असं बाप्पांची स्थापना करतील आणि इथे बाप्पांची स्थापना चालू आहे. तर आम्ही बाप्पांना घरगुतीच आपल्या पद्धतीनेच स्थापना करतो, ब्राह्मण काकांना वगैरे बोलवत नाही. आम्ही ब्राह्मण काकांना बोलवूनच बाप्पांची स्थापना करायचो, पण आता बरेच मागच्या काही वर्षांपासून आम्ही ब्राह्मण काकांना बोलवत नाही, घरच्या घरीच बाप्पांची स्थापना करत असतो. कारण आमचे ब्राह्मण काका खूप लवकर येतात आणि एवढ्या सकाळी लवकर उठून सगळं आवरून बाप्पांच्या पूजेचं प्रिपरेशन प्लस मुलांचं आवरणं आणि सगळं घरातलं आवरणं पॉसिबल होत नाही, म्हणून त्याच्यामुळे आता आम्ही घरच्या घरीच करत असतो ही स्थापना बाप्पांची. आणि असंही सगळंच आता यूट्यूबला पण येतं. आणि रघुवीर समर्थांच्या इथे जे असतं आपलं बैठकीमध्ये जसं सांगितलेलं असतं कशी स्थापना करावी त्यानुसारच आम्ही स्थापना करतो, सगळे मंत्रोच्चार वगैरे म्हणूनच. आणि छान असं शास्त्रशुद्ध पद्धतीने बाप्पांची स्थापना करतो. म्हणून मग ते सेम टू सेम जसे गुरुजी बाप्पांची स्थापना करतात तेव्हा जशी विधी असते तसंच बाप्पांची स्थापना करताना सद्गुरूंच्या इथे सुद्धा तसेच मंत्रोच्चार दिलेले आहेत आणि त्यानुसारच आम्ही स्थापना करत असतो. आणि आता छान असं बाप्पांची छान अशी स्थापना झालेली आहे आणि आरव आणि त्याचे पप्पा छान असं बाप्पांच्या गळ्यात हार दुर्वा वगैरे लावून घेत आहे. तर बघा खूप छान असं बाप्पांचं रूप इथे खुललेलं आहे आणि बाप्पांना प्रिय असं सगळी पत्री आणि त्यात सर्वात आवडती पत्री म्हणजे बाप्पांना प्रिय असलेली शमीपत्री आणि दुर्वा हे सुद्धा बाप्पांना वाहिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे केवड्याचं पानसुद्धा बाप्पांना इथे वाहिलेलं आहे. तर बघा इथे केवड्याचं पान ठेवलेलं आहे आरूच्या पप्पांनी आणि खूप सुंदर असे आमचे छोटूसे बाप्पा दिसत आहेत आणि गोड असे दिसत आहेत. तर बाप्पा आले की घरात असं छान असं भरल्यासारखं वाटतं, घर भरल्यासारखं वातावरण खूप छान होतं. आणि ही सगळी पूजा माझ्या आरवने केलेली आहे. विशेष म्हणजे त्याच्या पप्पांना बिलकुल त्याने हात लावू दिला नाही, जिथे त्याला हात वगैरे पुरत नव्हता आणि जिथे समजत नव्हतं तिथे त्याच्या पप्पांनी त्याची हेल्प केली. आणि छान अशी आता आमच्या घरात बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आता इथे आता आरती सुरू आहे.
पुरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमा. कर्पूरपुरेण मनोहरेण सुवर्णपात्रे परिसंस्थिते प्रदीप्तभासा सांगतेन निरांजनाय जगदीश कुर्यात. घालिंग लोटांगण वंदीन चरणं डोळान पायन रूप तुझे प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळील मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. इति श्रीमंत्रपुष्पांजलि समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
असं मारत नाही, असं टाकतो.
मंगलमूर्ती मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
हा हा हाय ना.
डेकोरेशन झालं.
बसून घ्या सर.
सर बसा इथे. आरू झालं प्रसाद वाटायचा सगळ्यांना तेव्हा लहान होतं तेव्हा.
मम्मी तुम्ही पण नमस्कार करून घ्या, मी फोटो काढून देते तुमचे. स्वयंपाक आता मी पुरण नाही करत बाई, एक वाजून गेला.
पुरण नको ना.
आता वरण भातचा कुकर लावते.
हा मग वाट ना. आजीबाबांचा नमस्कार कर, आमचा कर. पूजा केली ना तू, प्रसाद वाटून कर.
तो दादा बघ कसं करतोय.
आता इथे आरवचं प्रसाद वाटण्याचं काम सुरू आहे. आज मी उकडीचे मोदक आणि साधे मोदकसुद्धा बनवले नाही, कारण खूप जास्त धावपळ झालेली आहे आणि आता जवळजवळ 1 वाजले आहे आमच्या बाप्पांची स्थापना करून. आणि दादांनीच उकडीचे मोदक बनवलेले होते ते आणि आम्ही पेढ्याचे मोदक आणलेले होते, त्याचाच आम्ही आता बाप्पांना नैवेद्य देणार आहोत.
आजी बाबांना सांगितलं पाहिजे, ते मोठे असतात त्यांच्या करतात, नंतर मग छोटे छोटे करतात. नीट करायचा संस्कार करायचा म्हणजे करायचा.
हे बघ दादा कसा नमस्कार करतोय.
विरू जय कर बेटा, विरू जय कर आजी बाबांचा, जय कर बेटा आजी बाबांचा, जय जय.
माझं नाही का, तू तर माझे.
तू खूप खूप छान करतो ना, नीट करायचं थोडा.
अंतरात पेलाद मूर्तीचा गर्वाचा नाश. जय देव जय देव जय शक्ती स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर गणोत्ताराया. जय देव जय यादी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास करू ते मान्य करा कवन. जय देव जय देव जय शक्ती स्वरूपा स्वामी गणराया.
मी खाली काय बसला.
Very good. हा Morya.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
हे वाद देऊ ना आम्हाला अक्षदा फुलं.
तांदूळ वाट.
आता इथे छान अशी संध्याकाळची आरती झालेली आहे आणि आरती आम्ही डिवाईड करून घेतलेली आहे. आरव वरची आरती करेल, खाली विरांश आरती करेल, हे असं सुरुवातीला चाललं, पण मग नंतर दोघंही दोघं आरत्या करत होते. तर अशा पद्धतीने आमची खूप छान अशी बाप्पा घरात बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि खूप छान असं वाटत आहे, घर भरल्यासारखं वाटत आहे. तर हा होता माझा गणेश चतुर्थीचा छोटासा व्लॉग बाप्पांच्या आगमनाचा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा व्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.